नमस्कार, कविता स्वयंपाकघरमध्ये आज आपण बनवणार आहोत पौष्टिक अशी केळफूल आंबोळी. केळफुलाची भाजी तर आपण बनवतोच, पण केव्हा तुम्ही केळफुलाची आंबोळी केव्हा खाल्ली आहे का? नाही ना? तर चला त्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी सगळ्यात पहिला आपण केळफूल साफ करून घ्यायचं आहे. केळफुलाचा जो आतमध्ये एक दांडा असतो, टोकाला काळपट असतो, तो काढून टाकायचा आणि पापुद्रा असतो पातळ, तो काढून टाकायचा आहे आणि केळफूल साफ करून मिठाच्या पाण्यामध्ये टाकून ठेवायचं आहे. मग ते काळं पडलं जात नाही. आणि आतला जो कोवळा गर असतो तो बघा ह्या पद्धतीने चिरून तो पण पाण्यात टाकून ठेवायचा आहे. आंबोळी बनवण्यासाठी इकडे मी उडीद डाळ तांदूळ रात्री भिजत टाकून ठेवलेले आणि मोड आलेले मी चणे घेतलेले आहेत, अर्धी वाटी दही. हे सर्व आता मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे थोडंसं पाणी टाकून. या रेसिपीचा पूर्ण व्हिडिओ मी यूट्यूब चॅनलला माझ्या अपलोड केलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. हे बघा, थोडीशी मिरची, आलं आणि कढीपत्ता ते पण टाकायचं आणि पोहे टाकायचे आहेत. आणि हे सर्व हे बघा या पद्धतीने मी वाटून घेतलेले आहे आणि थोडंसं त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि चटणीसाठी बघा हे मी साहित्य घेतलेलं आहे, ओलं खोबरं, मिरची, आलं, लसूण, चवीपुरतं मीठ, लिंबाचा रस किंवा आंबा टाकायचा आहे आणि रोस्टेड चणे डाळ आणि थोडंसं पाणी टाकून वाटून घेतलेलं आहे आणि त्याची फोडणी दिलेली आहे.
जिरा आणि.
इकडे आपण आता आंबोळी बनवायला घ्यायची आहे. त्यासाठी भिड्याला मी तेल लावून गरम करून घेतलेलं. आता आंबोळी बनवून घेऊयात. हे बघा या पद्धतीने आंबोळी बनवून घ्यायची आहे. मस्त अशा आंबोळ्या टेस्टी आपल्या बनवून तयार आहे आणि त्यासोबत ओल्या नारळाची चटणी. तुम्हाला जर माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका.